नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Vartaमध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस गंगाखेड जिल्हा परभणी येथील माजी नगराध्यक्ष तथा भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारी सदस्य श्री रामप्रभू मुंडे साहेब यांच्याशी आपण नगरपालिका निवडणुकीत कोणत्या मुद्द्यावर मतदारासमोर जात आहेत ते जाणून घेऊयात. तसेच या निवडणुकीमध्ये स्वतः रामप्रभूजी मुंडे साहेब यांच्या सुविद्य पत्नी जयश्रीताई मुंडे नगर नगराध्यक्षपदाकरता उभे आहेत. तर आपण आज त्यांच्याशी प्रत्यक्ष बातचीत करूया. चाय पे चर्चा कोणत्या मुद्द्यावर जातात ते पाहूयात, कारण ही निवडणूक अतिशय चुरशीची दिसत आहे. एक माजी आमदार साहेब आहेत तर एक आजी आमदार साहेब, अशा दोन आमदार साहेबांच्या मुख्य भूमिकेमुळे ही निवडणूक परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्याची निवडणूक अतिशय चुरशीची झालेली आपण पाहत आहोत.
गंगाखेड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावर गंगाखेड शहराच्या विकासासाठी, गंगाखेड शहरातील नागरिकांच्या ज्या सुविधा आहेत, आठ नऊ वर्ष गंगाखेड शहर हे पाण्यापासून वंचित ठेवलं. गंगेमध्ये मुबलक पाणी आठ वर्ष विकास जो केला ती विकासाची धूळ ही आपण पाहिली. येथे डोळ्यात जात आहे, सामान्य माणसाच्या गोरगरिबाच्या डोळ्यात जात आहे. यांनी स्वतःचा विकास केला पण माझ्या गंगाखेड शहराचा विकास कुठेही झाला नाही. ज्या भागात नागरिक राहतात त्या भागात आजही चिखल आहे. गंगाखेड शहराच्या कोण्यातरी तापडियाच्या कोण्यातरी दामाच्या प्लॉटिंगमध्ये ह्यांनी रस्ते केले. गंगाखेड नगरपालिकेची सुविधा तिथं वापरली, जिथं नागरिक राहतात तिथं काही पण नाही. मला एक सांगा, जी नळ योजना मी माझ्या काळात टी एस घेतलं, टेंडर होऊन ते व्हायला पाहिजे होतं, पण यांना नऊ वर्ष लागली ते चालू व्हायला. नऊ वर्ष जनतेचे ह्यांनी वंचित ठेवलं सुविधेपासून. जे शहराला आजपर्यंत माझा जर काळ राहिला असता तर रोज पाणी या शहराला राहिला असता आणि स्वच्छ पाणी. आजही स्वच्छ म्हणण्याच्या नादाखाली हे काहीच देऊ शकले नाहीत. फक्त कागदावर ह्या गंगाखेड शहराच्या स्वच्छतेवर अठ्ठावीस लाख, पंचवीस लाख, वीस लाख हे सगळं कागदावर चालू आहे. हे कचरा खाण्याचं काम चालू आहे. या चोरांनी कचरा खाल्ला, कचरा या शहराचा कागदावर असा. हे गंगाखेड शहरासाठी काय देऊ शकणार आहेत? यांनी केलेले रोड असे पटपट हाताने उखडतायत. लहान लेकरं गोट्या खेळतायत तसं त्याचे पार्ट न पार्ट असे गोट्यासारखे बाहेर निघतायत. हे विकास आहे. हे विकास यांनी जसा मारू मारू खाल्ल्याने विकास हा हा विकास दिसतोय. पण हे गब्बर झालेत. हे म्हणतायत आमचे पोट भरलेले आहेत. अरे तुम्ही तर खाऊ खाऊ गब्बर झालात, तुम्ही कचरा काय काय खाताय? गंगाखेड नगरपालिकेची जमीन सुद्धा तुम्ही लाटली, तुम्हाला ती सुद्धा पुरली नाही. म्हणजे किती लुटतायत तुम्ही? अरे तुमच्या हातात चार पाच आठ नऊ वर्ष जर सत्ता गेली तर ते एवढे हाल आहेत, भविष्यात तर काय विचित्र आहे. त्यामुळं मी आज गंगाखेड मधल्या सहा ते सात प्रभागात डोर टू डोर आम्ही फिरतायत. आम्हाला गंगाखेड जनतेंनी बोलून दाखवलंय की आता बस झालं, आम्हाला गंगाखेड शहर गुंडगिरी नको आहे. गंगाखेड शहरामध्ये गंगाखेड शहराला सुविधा आणि सामान्य माणसाला न्याय यासाठी गंगाखेड नगरपालिकेतील पूर्ण या गंगाखेड शहरात जनता पार्टी सोबत आहेत हे असा मला ठाम विश्वास आहे. आणि मला बोलून सुद्धा म्हणजे एक भक्कमपणे आम्ही तुमच्या पाठीमागं असं गवाही देत आहेत.
सर, आपले किती माणसं उभा केले आहेत?
पूर्ण भारतीय जनता पार्टीचा सव्वीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष असे सत्तावीस. मला विश्वास आहे, मी या जनतेच्या संपर्कात शतप्रतिशत आम्ही प्रत्येक घरी जात आहोत, त्याच्यामुळे मला विश्वास आहे सत्तावीस ला सत्तावीस उमेदवार गंगाखेड शहरातील नागरिक इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाहीत. भारतीय जनता पार्टीला विजय केल्याशिवाय मला वाटत नाही आता स्वस्थ बसणार.
जाणून घेऊया नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जयश्रीताई रामप्रभू मुंडे यांचे विचार.
गंगाखेड नगरपालिकेसाठी माझं विजन आहे मूलभूत सुविधा, अंडरग्राऊंड वॉटर ड्रेनेज आणि गंगाखेडला बायपास, ह्या तीन मुद्दे आहेत महत्त्वाचे. रोज पाणी गंगाखेड शहराला आज दहा बारा दिवसाला पाणी आहे आणि कधी कधी तर पंधरा वीस दिवसाच्या पुढे जातं. ते रोज पाणी देण्याचं किंवा चार दिवसाला तरी कमीत कमी त्याचा सुरळीत पाणी पुरवठा व्हावा ही योजना आहे.
विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही सामोरे जात आहात. विरोधकांकडून असा आरोप केले जात आहेत की आम्ही विकास केलेला आहे, पण आमच्यावर आता विरोधक टीका करत आहेत. कसं पाहता या आरोपांना?
विकास दिस केला असता तर प्रत्येकाने तो विकास बोलून दाखवला पाहिजे होता. तो कुठेही दिसत नाहीये. प्रत्येकजण आमच्याकडे ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याच नाहीत. आणि दुसरं न आपलं हे धुळीचं एक मोठं म्हणजे ते समस्या निर्माण झाली आहे लोकांना. श्वसनाचा त्रास म्हणा किंवा काही म्हणा, धुळीचं एक खूप प्रॉब्लेम गंगाखेडमध्ये सध्या आहे मेन रोड.
राज्यात असो, केंद्रात असो, भाजपाची सत्ता आहे. पालकमंत्री परभणीच्या भाजपाच्याच आहेत.
हो.
येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या मुद्द्यावर तर तुम्ही निवडणूक लढवणारच आहात, पण मतदारांना काय आवाहन करणार आहात?
मतदारांना आव्हान करीन की त्यांनी योग्य व्यक्ती बघून, कर्तव्यदक्षवर व्यक्ती बघून आणि आज देशामध्ये राज्यामध्ये सत्ता असताना नगरपालिकेची सत्ता सुद्धा भाजपच्या हाती देऊन आपला गंगाखेडचा जो विकास झाला म्हणताय तो खरोखर विकास करून घ्यावा, यासाठी मी मतदारांना आव्हान करेन की त्यांनी भाजपला मतदान करावं.
येणाऱ्या काळामध्ये आता तुम्ही घरोघरी जाऊन भेट घेत आहात, नागरिकांचे काय अपेक्षा आहेत?
हम्म. नागरिकांच्या अपेक्षा माझ्याकडून आता एक महिला म्हणून म्हटलं तर आम्हाला अंगणवाड्यांच्या एक मागण्या झालेल्या आहेत, ज्या नगरपालिकेतून आणि आपल्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचं आश्वासन मी दिलेलं आहे आणि ते मी पूर्ण करेन. आणि मार्केट लाईनमध्ये एक हिरकणी कक्ष आणि महिलांसाठी एक आराम व्यवस्था म्हणा, दिवसभर बाजारपेठेत आल्यावर किंवा दवाखान्यात आल्यावर ते एक विजन आहे माझं काम करण्याचं.
तुमच्या विरोधात धनंजय मुंडे यांची बहीण असो, रनिंग आमदारांचा पॅनल आहे, असे मोठे आव्हान आहे.
हम्म. हो. हो.
काय वाटतं, भाजपाची सत्ता येईल?
दोन्ही आजी माजी आमदार आहेत, त्यांनी जे केले ते जनतेने बघितलेलं आहे. नगराध्यक्षाने केलेला कारभार मागचाही बघितलेला आहे आणि आता पुढेही ते बघावा यासाठी भाजपला मतदान करावं.
अशाप्रमाणे गंगाखेडचे माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंडे साहेब यांनी त्यांच्या काळात झालेला जो झालेला विकास आहे तो पूर्ण विकास जनतेसमोर ठेवून येणाऱ्या काळामध्ये दूरदृष्टिकोनातून विकास केला जाईल अशी ग्वाही दिली आहे. परभणी जिल्ह्यातील जवळपास सर्वच नगरपालिकेत स्वबळावर निवडणूक लढवल्या जात आहेत. गंगाखेड येथील देखील सत्तेत असलेले तिन्ही पक्ष भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट व राष्ट्रीय समाज पक्षाचे विद्यमान आमदार गुट्टे साहेब हेच खरे प्रतिस्पर्ध्यांच्या भूमिकेत आहेत. एकीकडे एक माजी आमदार व विद्यमान मंत्र्यांची बहीण नगराध्यक्ष पदाकरता उभे आहेत, तर विद्यमान आमदार साहेबांचे देखील नगराध्यक्षपदाचे दावेदार उमेदवार तगडे आहेत व भाजपाचे मुंडे साहेब हे देखील मागील नगराध्यक्षपदाच्या कार्यकाळातील विकासाला समोर ठेवून जनतेसमोर येणाऱ्या काळातील विकास मांडत या निवडणुकीला समोर जात आहेत. रामप्रभू मुंडे यांनी मागे जे काही कार्य केले आहे त्या कार्याला समोर ठेवूनच आपण पुढचा येणाऱ्या भविष्यकाळातील विकास करणार आहोत असे प्रतिपादन केलेले आहे व जनतेला विश्वासात देत आहेत. अशाच घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. याबरोबरच आजचे ठळक बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.